नमस्कार मंडळी, तुम्हाला जेवणामध्ये काही चमचमीत खायचं असेल ना तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला अशा प्रकारे लांबट वांगी घ्यायची आहेत. सुरुवातीला वांगी आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने याचे पातळ काप करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर हळद घातलेली आहे, तिखट मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका पॅनमध्ये आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर आपल्याला हे फ्राय करून छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. फेटलेलं दही घालायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये इथे मी मोहरी, जिरं, कांदा आणि लाल तिखट घातलेलं आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी याच्यामध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत ही तडका. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर ही फोडणी आपल्याला ह्याच्यावरती घालून द्यायची आहे. 5 मिनिटात चमचमीत भाजी खाण्यासाठी तयार होते. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.